आपण पाहत आहात Press Media News.
ब्राह्मण समाजाच्या विविध मागण्यांसाठी ब्राह्मण समाज संघर्ष समितीचे मुख्य समन्वयक दीपक रणवरे यांच्या नेतृत्वाखाली जालना ते छत्रपती संभाजीनगर पदयात्रेचं आयोजन करण्यात आलंय. शनिवारी सकाळी जालना शहरातून ही पदयात्रा मार्गस्थ झाली. ब्राह्मण समाजातील मुलांनाही मुलींप्रमाणे मोफत शिक्षण द्यावं या प्रमुख मागणीसह परशुराम आर्थिक विकास महामंडळ निधी असो अथवा इनामी जमिनीचा प्रश्न, तसेच ब्राह्मण समाजातील प्रलंबित विविध मागण्यांसाठी रणवरे हे पदयात्रा काढत आहेत. जालना ते छत्रपती संभाजीनगर हा 65 किलोमीटरचा प्रवास असून सोमवारी सकाळी विभागीय आयुक्त यांना निवेदन देणार असल्याचं दीपक रणवरे यांनी सांगितलंय. Bureau report, press media, Suraj Parve.
पायी पायी कुठून निघालात आणि कसा तुमचा प्रवास राहणार आहे तुमचा?
समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समितीच्या वतीनं आज जालना ते संभाजीनगर ही पायी संघर्ष यात्रा आम्ही काढत आहोत. ब्राह्मण समाजाच्या प्रलंबित मागण्यासाठी ही पायी रॅली आहे. जालना इथून आम्ही संभाजीनगरला आयुक्त कार्यालयात निवेदन देणार आणि शासनानं या गोष्टीकडे लक्ष वेधावं म्हणून ही पायी रॅली आहे. त्या पायी रॅलीमध्ये आमचा पहिला मुक्काम बदनापूरला आहे, दुसरा मुक्काम साईबाबा मंदिर व तिसऱ्या दिवशी आम्ही आयुक्तांना निवेदन देऊन आपापल्या घरी पोहोचणार आहोत. त्यामध्ये ब्राह्मण समाजातील मुलांना, सर्व समाजातील मुलांना उच्च शिक्षण मोफत करावं, त्याचबरोबर पुरोहितांना 5,000 रुपये मानधन द्यावं, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह कराव्या, प्रत्येक जिल्ह्यामध्ये भगवान परशुराम भुवन बांधावं, ब्राह्मण समाजावर होत असलेली चिखलफेक थांबवण्यासाठी महिलांना किंवा अपंगांना तसा एक विशेष कायदा आहे तसा विशेष कायदा करावा, यासाठी आम्ही आज या ठिकाणाहून संभाजीनगर येथे जात आहोत.